परळी वैजनाथ येथे येत्या 25 फेब्रुवारी रोजी ब्राह्मण ऐक्य परिषद होत आहे. ही परिषद राज्यस्तरीय असल्यामुळे या परिषदेला महाराष्ट्रातील ब्राह्मण समाज बांधव मोठ्या संख्येने परळीत दाखल होणार आहेत. मात्र मराठा आरक्षणाच्या संदर्भाने मराठा संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांनी दिनांक 24 फेब्रुवारीपासून गावागावात रस्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. या अनुषंगाने ब्राह्मण ऐक्य परिषदेला येणाऱ्या वाहनांना अडथळा होऊ नये यासाठी ब्राह्मण ऐक्य परिषदेचे स्वागताध्यक्ष तथा परळीचे माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी शिष्टमंडळासह Manoj Jarange Patil यांची भेट घेतली. आंतरवली सराटी येथे भेट घेऊन Manoj Jarange Patil यांच्याशी याबाबत चर्चा केली. यावेळी Manoj Jarange Patil यांनी ब्राह्मण न्याय हक्कासाठी ऐक्य परिषद घेत आहेत आणि न्याय हक्कासाठी लढणाऱ्यांना आमचा नेहमीच पाठिंबा राहिला आहे, तुम्हाला पण आमचा पाठिंबा असेल असे आश्वासन देत या रस्ता रोको आंदोलनाचा अडथळा तुमच्या ब्राह्मण ऐक्य परिषदेला होणार नाही, त्यामुळे महाराष्ट्रातून येणाऱ्या ब्रह्मबंधनांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. Manoj Jarange Patil यांनी दिलेल्या रस्ता रोको आंदोलनामधून ब्राह्मण ऐक्य परिषदेसाठी येणाऱ्या वाहनांना आता अडथळा असणार नाही अशा प्रकारचे आश्वासन Manoj Jarange Patil यांनी शिष्टमंडळाला दिले आहे. यावेळी ब्राह्मण ऐक्य परिषदेचे स्वागताध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांच्यासह दिलीप जोशी, शैलेश कुलकर्णी, जितेंद्र नवाडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
परळीला ठेवली 25 तारखेला.
बरं.
तुम्ही ह्याच्या आधी पाठिंबा दिलेला आहे जालन्याला, तर आमचे सुद्धा खूप प्रश्न आहेत, तुमच्याकडूनच आम्ही प्रेरणा घेत आहेत सगळे.
हो हो.
तर 25 हो घोषणा केली, पण अजून अंमलबजावणी नाही.
ते महामंडळाचं केलं ना त्यांनी आता. हां, काय पाहिजे आता? काय पाहिजे?
आम्ही एक परिषद घेतो सगळ्या संघटना एक, म्हणजे त्याची अंमलबजावणी कॅबिनेटने केली पाहिजे, नाही केली.
नाही नाही, महामंडळाला काय पाहिजे? केली नाही का?
आणि दादा 25ला एक राज्यस्तरीय परिषद,
सरपंच आले का रे इथं? मला एकदा फोन लावून द्या बरं त्या उदय सामंतला, मी सांगतो त्यांना ते.
आणि 25ला एक परिषद ठेवली आहे. तर थोडं सकाळी राज्यातून लोक येणार आहेत, तर थोडंसं तुम्ही प्रेसमध्ये जर सांगितलं की काही, म्हणजे आम्ही स्टिकर लावू तसे, कारण एक महिन्यापूर्वी दादा आमचं ठरलेलं आहे, तर लोक हां परिषदेला हां परळीला, तर राज्यातून फोन येत आहेत आपल्या कालच्या घोषणेमुळे.
राज्यस्तरीय ब्राह्मण परिषद.
तर थोडंसं उद्याच्या प्रेसमध्ये सांगण्यात आलं की आम्ही स्टिकर लावू तसे, हां रविवार आहे त्या
25ला.
रविवार, रविवार.
दिवशी,
25ला रविवार.
हां सकाळी 9 म्हणजे 10पर्यंत आम्ही येणार आहेत सगळे.
परळी वैजनाथ.
आताच म्हणले असते तर आपण ते चर्मकारांचं होतं ना, ते
हो उद्याच्या प्रेसमध्ये ना, किंवा एखादी एक वेगळी बाईट बीट,
उद्या.
रस्ता रोको तर होणारच आहे, पण सगळं तुम्हाला ते सहकार्य होईल, ते बी येतील सगळे, सगळे येतील ते पण.
हां हां तेवढंच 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 दादा, तेवढंच दादा, तेवढी एक तुमची बाईट मिळाली सगळे.
नाही ना, मी सांगतो प्रेसमध्ये.
जी जी
सहकार्य होईल सगळं. रस्ता रोको विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा.
हो बरोबर आहे ना. तो पत्र एक औपचारिकता म्हणून पत्र द्या. उदय सामंतांना फोन लावतो.
परशुराम महामंडळाची ही झालेली घोषणा झालेली, अंमलबजावणी
हो, पण त्यांनी अंमलबजावणीच केलेली नाही.
तुम्ही आमच्यासाठी सुद्धा.
एक मिनिटाचा फोटो घेतो.
उद्या साहेब तुम्हाला फोन लावतो.
व्हिडिओ सुरू आहे.